आणि यानंतरची बातमी CBI कारवाईची. देशभरात सीबीआयनं तीस ठिकाणी छापे मारलेत. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांच्यासह त्यांच्या निकटवर्तीयांच्या ठिकाणावरती छापे मारण्यात आलेत. मुंबईसह युपी, बिहार, राजस्थान, हरियाणा इथे हे छापे मारले गेलेत. जम्मू काश्मीरच्या किरू हायड्रो पॉवर प्रोजेक्टशी संबंधित गैरव्यवहाराप्रकरणी हे छापेमारी केली गेली आहे. किश्तवाडमधील या प्रकल्पाच्या फाईलला मंजुरी देण्यासाठी तीनशे कोटींची लाच देण्याचा प्रयत्न झाला असा आरोप मलिक यांनी केला होता. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश.
प्रज्ञा, किरू हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट जो आहे तो जवळपास सहाशे सत्तावन्न मेगावॅटचा प्रोजेक्ट आहे आणि हा चिनाब नदीवरती प्रस्तावित होता. त्यावेळी या प्रोजेक्टशी संबंधित काही भ्रष्टाचार होण्याचा प्रयत्न झाला होता, लाच देण्याचा प्रयत्न केला गेला होता असा आरोप सत्यपाल मलिकांनी केलाय आणि त्यामध्ये अनेकांची नावं त्यांनी घेतली होती की हे सगळेजण इन्व्हॉल्ड होते. आता सीबीआयनी याच किरू हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टच्या अनुषंगाने किती नेमका भ्रष्टाचार झाला, किती लाच दिली गेली किंवा या सगळ्यातला जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार कोणाकोणाशी संबंधित आहे हे सगळं शोधून काढण्यासाठी म्हणून ही छापेमारी सुरू केली आहे. आणि त्यामध्ये खुद्द सत्यपाल मलिक यांच्या घरावर, त्यांच्या राहत्या निवासस्थानी सुद्धा छापेमारी झाल्याचं आपल्याला कळतंय. आणि या एकूण त्यावेळेसच्या सरकारी अधिकाऱ्यांसंबंधित काही लोकांवर छापेमारी सुरू आहे आणि या सगळ्यातून CBI शोध घेण्याचा प्रयत्न करते की नेमकी लाच देण्याचा प्रयत्न झाला होता का, खरोखर लाच घेतली गेली आहे का, आणि जर तो प्रयत्न झाला असेल तर त्या लाचेची रक्कम किती होती आणि या सगळ्याचा शोध हा या छापेमारीच्या माध्यमातून घेतला जातोय. सत्यपाल मलिक यांनी स्वतःच याविषयीचा खुलासा केला होता, त्यामुळे आता त्यांनी केलेल्या खुलाशाच्या अनुषंगानेच ही छापेमारी सुरू झाली आहे का असा एक प्रश्न कदाचित उद्भवतोय. परंतु त्या सगळ्याच्या अनुषंगाने सध्या CBI ही छापेमारी करते आणि या किरू हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टशी संबंधित जे जे त्यावेळेसचे अधिकारी होते, महत्वाच्या भूमिकांमधली माणसं होती, त्या सगळ्यांच्या घरांवर आणि त्या सगळ्यांशी संबंधित ठिकाणांवर ही छापेमारी सुरू आहे.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.